नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ महामंत्री तसेच भारतीय मजदूर संघाचा प्रदेश सचिव आपल्या सर्वांना विनंती करतोय की उद्या उपायुक्त कामगार पुणे या ठिकाणी आपण आंदोलन आयोजित केलेलं आहे. सोलापूर असेल, पुणे असेल, सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असतील, ते सर्व सुरक्षा रक्षक बांधवांना विनंती आहे की आपण या आंदोलनामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. बऱ्याच वेळा जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचे जे असिस्टंट लेबर कमिशनर आहे, इन्स्पेक्टर आहे, सचिव आहे, ते आपल्याला न्याय द्यायला कमी पडत आहेत. त्यांच्या हाताला लकवा मारलाय का, अशी आमची प्रतिक्रिया तयार झालेली आहे, जे आमच्या फायली साईन करत नाही आणि अजूनही आम्हाला खाकी वर्दीचा कपडा त्यांनी दिलेला नाहीये. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीसाठी, या खाकी वर्दीसाठी EDLI जो इन्शुरन्स आहे PF वरती, तो आम्हाला देण्यात यावा त्यासाठी, तसेच काही सुरक्षा रक्षकांवरती G4Sने अन्याय केला आहे. पुण्यातील एक बल्लाळ सुरक्षा रक्षक आहे, त्याच्यावरती अन्याय करून त्याला कामावरती काढून टाकलंय. बऱ्याच जणांच्या मृत सुरक्षा रक्षकांच्या वारसदारांना त्यांना योग्य ते त्यांचं विमा कवच अजून मिळालं नाहीये. असे असंख्य प्रश्न आहेत. या प्रश्नासाठी आम्ही वारंवार लोकल लेवलला पाठपुरवठा केला आहे, परंतु काही हरामखोर संघटनेचं ते ही लोक ऐकतात. सगळे असिस्टंट लेबर कमिशनर असतील, इन्स्पेक्टर असतील, काही संघटना ज्यांचं रॅकेट चालतं त्यांचं मात्र ऐकतात, पण भारतीय मजदूर संघ आणि महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाच्या या भ्रष्टाचाराला विरोध असणाऱ्या संघटनेचं ऐकत नाही, कारण आमचं त्यांचं काही साटलोटं नाही. साटलोटं असल्याशिवाय काम पूर्ण होत नाही का, हा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही उद्या उपायुक्त कामगार पुणे या ठिकाणी येणार आहे. सोलापूर जिल्ह्याचे असंख्य प्रश्न आहेत, पुणे जिल्ह्याचे असंख्य प्रश्न आहेत. का देत नाही तुम्ही शिलाई आम्हाला हो? शिलाईचे पैसे तुमच्याकडे पडून आहेत. आयडेंटिटी कार्ड अतिशय निकृष्ट दर्जाचं सोलापूरकरांना दिलंय, ती शाई मिटते, ह्याची जबाबदारी कोणाची? तुम्ही आम्हाला विचारता कसल्या स्वरूपाचं आयडेंटिटी कार्ड पाहिजे? होय, हे सरकार जर भ्रष्टाचार विरोधी असेल तर अधिकारींनी भ्रष्टाचाराला दाद दिली नाही पाहिजे. त्यामुळे ज्या संघटना तुम्ही लांगून चालन करता आणि ज्या संघटना मांडीला मांडी लावून बसतील त्या कदाचित आंदोलन करणार नाही, पण भारतीय मजदूर संघ आणि महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ या सर्वांच्या विरोध पेटून उठलाय. आणि उद्या उद्या आम्ही उपायुक्त कामगार पुणे या ठिकाणी मोठ्या संख्येने जमणार आहोत. तरी माझ्या सर्व सुरक्षा रक्षकांना विनंती आहे, उद्या वार मंगळवार तारीख 4 मार्च लिहून ठेवा, मोठ्या संख्येने सकाळी 11 वाजता कामगार उपायुक्त कार्यालय पुणे या ठिकाणी आपण यायचं आहे आणि आपला दरारा आणि दबदबा दाखवून द्यायचा आहे. कामगार एकजुटीचा विजय असो. धन्यवाद.